मारू तुझ्या आईला मारू. तू चप्पल घे, मी उलतान घेतो. हा, दोघं मारू आपण. लल्लीच पाहिजे ना तुझी आई, परत तुला लढवणारच नाही का नाही? अच्छा कसं परत मग म्हणा चिव चिव ये चाला खा बोललो लोंजा का नाही? ये ग गाई गोट्यात बालाला तुझे वाटेत दूध कोणी पिलं?
हम्म.
तुझी आई पिली दूध. तुझ्या नावाचे पण दूध तुझी आई पिते. हं हं जे नाही चाटायचं परत परत आता चाटायचं नाही काय? हं आणि लढायचं नाही कधी, दुसऱ्याला लढवायचं, आपण लढायचं नाही. काय ए घुमणे काय हो, लढायचं नाही आता. मारू तुझ्या आईला, मारू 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 तुझ्या आईला, मारू का तुझ्या आईला, मारू का?
काय करते तू? गप्पा मारते?
होय चिमणे, मारू तुझ्या आईला, मारू का?
हा.
मारू कशाने मारू? चपलीने मारू का? चपलीने छन खन खन वाजू आपण दोघं. हम्म. <laughs>